जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं म्हणत Chhagan Bhujbal मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर चर्चेत आले आणि त्यांच्या विधानाचा अर्थ शोधत सगळेच बसले. राज्यात पूर्ण मंत्रिमंडळ अस्तित्वात येण्यास जवळपास महिना गेला, मात्र त्यानंतरही सर्व काही सुरळीत झालं असंही नाही, कारण मंत्रिमंडळ विस्तारानंतर मंत्रिपद न मिळालेल्या आमदारांची खदखद बाहेर यायला सुरुवात झाली आहे. यात सर्वात आघाडीवर आहेत भाजपचे सुधीर मुनगंटीवार आणि राष्ट्रवादीचे Chhagan Bhujbal. मात्र जरा जास्तच नाराज असल्याचं दिसलं, त्यामुळे नागपूरहून निघताना त्यांनी जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं वक्तव्य केलं. सोबतच आपण कोणाच्या हातचं खेळणं नसल्याचं त्यांनी नुकतंच बोलून दाखवलं. आता भुजबळांची पुढची भूमिका काय आणि भुजबळांचं नक्की म्हणणं काय, त्यांच्या वक्तव्याचा अर्थ काय, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. Mahayuti सरकारमधील 39 मंत्र्यांनी 15 डिसेंबरला नागपूरमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. यात भाजपचे 19, शिवसेनेचे 11 तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे 9 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. परंतु तिन्ही पक्षात डावललेल्या ज्येष्ठ नेत्यांनी आणि इच्छुकांनी आता उघड उघड नाराजगी व्यक्त करायला सुरुवात केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार यांनी ज्येष्ठ नेते, माजी मंत्री आणि ओबीसींचे नेते म्हणून ओळख असणाऱ्या Chhagan Bhujbal यांना मंत्रिमंडळातून डच्चू दिला. यामुळे भुजबळ नाराज आहेत. तर दुसरीकडे भाजप आणि शिवसेना शिंदे गटातही नाराजांची संख्या वाढत चालली आहे. तसंच अद्याप मंत्रिमंडळाचं खाते वाटप जाहीर झालेलं नाही, त्यामुळे Mahayuti त नाराजी नाट्य आणखी रंगण्याची शक्यता नाकारता येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे एक ज्येष्ठ नेते, माजी मंत्री आणि अनेक खात्यांचा अनुभव असलेल्या भुजबळांना या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. आणि याबद्दल बोलताना Chhagan Bhujbal म्हणाले की मला राज्यसभेवर जायचं सांगत होते 7-8 दिवसांपूर्वीच, पण मला राज्यसभेवर जायची इच्छा आधी होती निवडणुकीपूर्वी. त्यावेळी त्यांनी राज्यसभा दिली नाही. मला सांगितलं की विधानसभा तुम्हीच लढवली पाहिजे. मी लढलो आणि निवडून सुद्धा आलो. आता मी राज्यसभेवर गेलो तर माझ्या मतदारांसोबत ही प्रतारणा ठरेल, कारण राज्यसभेवर जायचं असेल तर मला विधानसभेचा ताबडतोब राजीनामा द्यावा लागेल. हे आमच्या लोकांसाठी दुःखदायक ठरेल. मला मंत्रीपद दिलं जाणार नाही हे मला अजिबात अपेक्षित नव्हतं. मी ओबीसीसाठी लढलो, त्याही वेळेला लोकांची घरं जाळली, त्यानंतर मी बोलायला लागलो, राजीनाम्याची तयारी दर्शवली, पण राजीनामा देऊ नका असं मला सांगितलं होतं, असं ते म्हणाले. सोबतच नाशिकमधून बोलताना सुद्धा ते म्हणाले की मंत्रिमंडळातून वगळल्यामुळे Chhagan Bhujbal आंनी आणि त्यांच्या समर्थकांनी ही नाराजगी जाहीरपणे बोलून दाखवली. माझ्या मंत्रिपदासाठी Devendra Fadnavis सुद्धा आग्रही होते. प्रश्न मंत्रिपदाचा नाही, ज्या प्रकारे माझी अवहेलना करण्यात आली त्याबद्दल मी नाराज आहे. Chhagan Bhujbal यांनी मंत्रिपदापेक्षा पक्षातील नेत्यांकडून देण्यात आलेल्या वागणुकीविषयी नाराजगी व्यक्त केली. पदश्रेष्ठींना मी त्यांच्या हातामधील लहान खेळणं वाटतो का? ते सांगतील तेव्हा बसायचं, त्यांनी सांगितल्यावर उठायचं. ते म्हणाले की निवडणूक लढवायची, असा परखड सवाल विचारत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal यांनी अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांना खडे बोल सुनावले.
मला मंत्रिपद कोणी नाकारलं हेच शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. मंत्रिपद कोणी नाकारलं हे शोधावं लागेल. प्रत्येक पक्षाचा निर्णय हा त्या पक्षाचा प्रमुख घेत असतो. भाजपचा निर्णय Devendra Fadnavis घेतात, तसंच शिवसेनेचा निर्णय Eknath Shinde घेतात, तसंच आमच्या पक्षाचा निर्णय अजित पवार घेतात, असं ते म्हणाले. आता Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद नाकारण्याचं कारण काय, तर पहिलं म्हणजे मनोज जरांगेंच्या विरोधात आक्रमक भूमिका घेणं. मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून Chhagan Bhujbal यांनी घेतलेली आक्रमक भूमिका महायुतीसाठी अडचणीची ठरत होती. एकीकडे सरकारमध्ये मंत्री असताना भुजबळ सातत्यानं मनोज जरांगे यांच्यावर हल्लाबोल करत होते. त्यामुळे एक प्रकारे सरकारच्या भूमिकेला भुजबळ आव्हान देताना दिसले. या मुद्द्यावरून अजित पवार आणि Devendra Fadnavis दोन्ही नेते त्यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जातंय. तसंच मराठा समाजाचा रोष ओढावू नये म्हणून महायुतीनं ही सावध भूमिका घेतल्याची चर्चा आहे. सोबतच नांदगाव मधील बंडखोरी विधानसभा निवडणुकीत Chhagan Bhujbal यांनी मोठ्या मताधिक्यांनी विजय मिळवला. मात्र दुसरीकडे समीर भुजबळ यांनी केलेल्या बंडखोरीला त्यांनी छुपं समर्थन देत युती धर्म पाळला नसल्याचं बोललं जातंय. नांदगाव विधानसभा मतदारसंघात बंडखोरी करत समीर भुजबळ यांनी निवडणूक लढवली होती. यावरून देखील महायुतीतील नेते नाराज असल्याची चर्चा आहे. आणि नाशिकमधून कोकाटे झिरवाळ यांना संधी Chhagan Bhujbal हे ज्येष्ठ नेते आहेत. मात्र नव्या आमदारांना संधी द्यायची असेल तर कोणाला तरी डावललं जाणार होतं. भुजबळ यांचा अनुभव मोठा आहे, त्यामुळे ते पक्षात आणि सरकारमध्ये मार्गदर्शक म्हणून महत्वाची भूमिका पार पाडू शकतात. याशिवाय नाशिकमध्ये माणिकराव कोकाटे आणि Narhari Zirwal यांना मंत्रिपदाची संधी दिल्यानं भुजबळांना डावलल्याची चर्चा आहे. दुसरीकडे Chhagan Bhujbal यांना मंत्रिमंडळात स्थान न देण्याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांना प्रश्न विचारला असता त्यांनी यावर काहीही न बोलण्यास नकार दिला. मात्र आपल्या पक्षाचे ज्या आमदारांना मंत्री करण्यात आलं आहे ते सर्व आमदार 2.5 वर्ष सरकारमध्ये राहतील असं अजित पवार यांनी स्पष्ट केलं. 2.5 वर्षानंतर अन्य आमदारांना संधी दिली जाणार आहे. Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद द्यायला हवं होतं असं मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील बहुतांश आमदारांनी व्यक्त केल्याची माहिती आता समोर येते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत Chhagan Bhujbal यांनी ओबीसी समाजाची बाजू लावून धरली. विधानसभेला भुजबळांमुळेच ओबीसी समाज एक व्हायला मदत झाली, त्यामुळे भुजबळांना मंत्री करणं गरजेचं असं अनेक आमदारांचं म्हणणं आहे. आता छगन भुजबळांवर अन्याय झाला तर आगामी महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत फटका बसू शकतो अशी भीती राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक आमदारांनी बोलून दाखवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पण आता Chhagan Bhujbal यांचं वक्तव्य बघता ते राष्ट्रवादी पक्षाला राजीनामा देणार का अशा चर्चांना उधाण येत होतं. पण इतक्यातच भाजप आमदारानं Chhagan Bhujbal यांची राज्यपालपदी नियुक्ती केली जाणार असल्याचा दावा केलाय. Chhagan Bhujbal यांना मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आलेला नाही, त्यांना राज्यपाल केलं जाणार आहे असा दावा भाजप आमदार आशिष देशमुख यांनी केला. तसंच मंत्रिमंडळ विस्तारावरून कोणत्याही आमदारांमध्ये नाराजी नाही असंही देशमुख म्हणाले. देशमुख यांनी Chhagan Bhujbal यांच्याबाबत केलेल्या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना उधाण आलंय. Chhagan Bhujbal यांची महाराष्ट्राच्या राजकारणातील ताकद अजूनही कायम आहे.
ओबीसी नेता म्हणून त्यांचं राजकीय वजन मोठं आहे. अशा परिस्थितीत Chhagan Bhujbal हे राज्यपाल पद स्वीकारण्यास राजी होतील का, हाच मोठा प्रश्न आहे. यावर Chhagan Bhujbal काय प्रतिक्रिया देतात हे अद्याप तरी समोर आलेलं नाही. तोपर्यंत तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.